गायज, आम्ही मार्केटला गेलो होतो, तसंच नर्सरीमध्ये गेलो. हे बघा, कोकोपीटच्या 2 ब्रिक आणल्यात. आता हे मम्मी वापरेल टेरेस गार्डनवर, कारण की आता उन्हाळा चालू होईल ना, तर पाण्याची कमतरता जास्त होते वरच्या झाडांना. हां, सो मातीतलं पाणी वाळते आणि झाडांना कमी पाणी भेटते. त्यामुळं आता हे बघा, झाडं आत्ता चांगली आहेत, पण उन्हाळ्यात पाणी कमी पडू नये, प्लस हे ग्रोबॅग आपल्या हलक्या होतात ना, त्यासाठी ते कोकोपीट आणले. आता मम्मी नंतर वापरेल.
गारवा पडायसाठी ते कोकोपीट आता आपलं मातीत सगळं मिसळून
पुदिना बघ कसा आलाय भारी फुटून. हे कटिंग केलं तर मध्ये मी वाळलेला, तर आता चांगलं फुटून आले बघा. हे बघा फुल बघा कशा झाले.
खाली खाली
बघा हे फुल कशाचं आहे ओळखा गाईज. हे वेल आहे आणि ह्या वेलला फूल लागले. तर हे कशाचं वेल आहे बघा, सांगा.
पाणी घालाय, पाणी घालायला आलते मी सकाळी, म्हणलं एकदम नजर गेली माझी, म्हणजे हे वेगळं फुल कशाचं आलंय, वेगळं,
हां, आणि इकडं व्हाईट रेन लिली,
हा वेगळं फुल कशाचं आले. तर मी सकाळी पाणी घालायला आलते ना, तर मला हे आम्हाला पांढरी मला माहीत आहेत फुलं आणि ते हा रेन लिलीचे.
रेन लिली
आणि तिथं बघितलं तर ते वेगळं दिसलं, म्हणजे तिथं तर झाड कुठलं वेगळं लावलं नाही आहे आणि वेगळंच म्हणजे प्रकारचं आणि आकारचं फुल कसं काय आलंय, कलर वेगळाच आहे. जवळ जाऊन बघितलं तर आपल्या रताळीच्या झाडाला फुल लागलेलं आहे. आम्ही पहिल्यांदा बघितले,
फूल लागले. तर हा रताळ्याच्या वेलीचं फूल आम्ही पहिल्यांदा बघितले, कारण की वेल बघितलंच नव्हतं कधी.
पहिल्यांदा बघितलं
तर आज फर्स्ट टाइम आम्ही बघितले हे आपल्या टेरेसवर.
मी पण पहिल्यांदा सकाळी बघितलं, म्हटलं तुम्हाला सांगायचं, विसरून गेले.
हां, तर काय झालं होतं सांगतो गाईज, रताळे आणले होते मम्मीनं मार्केटमधून. तर एक दोन रताळ्याला असं फुटवा आलेला, हां मुळ्या फुटल्या होत्या.
मुळ्या फुटल्या त्या मुळ्या.
सो मम्मीनं काय केलं, हे टेरेसवर आणून लावलं. हे बघा आता ही पानं वळलेली आहेत, ती मी काय करतोय काढून ह्या दुसऱ्या ग्रो बॅगमध्ये टाकायचं, म्हणजे ह्याचं न्यूट्रिशन ह्या झाडांना मिळते. बघा हे बघा अंजीरच्या झाडाला अंजीर लागले बघा, छोटंसं.
किचन वेस्ट सगळं पसरलं काय, किचन वेस्ट तिथं साठलं होतं ना लई, हा एवढं साठलं होतं ना,
हां, तर नारळाचं झाड आहे ना गाईस, तर किचन वेस्ट खूप साठलं होतं. तर मम्मीनं खाली तिकडं हे बघा तिथं पूर्ण सगळं किचन वेस्ट टाकून वरनं राख टाकून झाकून घेतले मस्त. आता जास्त फळ लागेल, कारण की भरपूर आता नवीन नवीन कोंब आलेले आहेत, त्यामुळे आता नारळ भरपूर लागणार, मीठ पण घालावं लागणार थोडं.
जरा थोडं थोडं मीठ पण लागलं.
हां, तर आलो होतो बघा आता टेरेसवर, मम्मीला हे बकेट घेऊन आलतो मी, तिची कपडे, हां 2 बकेट भरून कपडे मम्मीनं आत्ता धुतले.
ते कपडे राहिली होती शेतातल्या, हे शेतातल्या पॅक करून ठेवल्या त्या बांधून गटुळ्यात. आता आज निवांत जरा,
हां हां हां, पण हे आता उद्या लागणार की. आणि
हा मग म्हणलं आता उद्या लागणार तरी पण आपल्याला ते शूटला लागणार म्हणून त्या दिवशी नेलत्या ना सगळ्या ड्रेस सगळे.
हां, तर हे बघा 26 जानेवारीचं शूट होतं, तर त्यासाठी आणल्या होत्या आम्ही. तर व्हिडिओ बघितले असतील तुम्ही, कसे वाटले सांगा कमेंटमध्ये.
आता धुवून कमेंटमध्ये सांगा.
तर आता मम्मीने लगेच ते धुवून पण ठेवल्या. उद्या आता 26 जानेवारी आहे, तर उद्या पण वापरायला येतील आपल्याला, स्वच्छ धुवून ठेवलेलं बरं.
हा,
आणि इकडं तुम्हाला दाखवतो गाईस, हे ड्रॅगन फ्रूट बघा किती ग्रोथ व छान व्हायला लागल्या. मला ह्याला हे करायचं होत नाही, ह्याला काय तर सपोर्ट द्यायला पाहिजे, कारण की भरपूर आता बघा फुटवं फुटा लागल्यात. मे बी आता नेक्स्ट इयरला फळ पण लागेल. तर ह्याला आता
1.5-2 वर्ष झाले असेल ना.
होय 1.5 वर्ष झाले की ह्याला गाईज, 1 वर्ष तर कंप्लीट झालंच असणार आहे नाही म्हटलं तरी. तर 1 वर्षाचं हे आता प्लांट 2 आहेत. आणि इकडं पण एक छोटंसं प्लांट आहे, म्हणजे ते पान एकशे एक्स्ट्रा राहिलेलं ना, कट केलं होतं मी त्याच्यावरचं, ते मी इथं असं सहज लावलं बघा. हे आता केवढं कट आहे बघा, हे एवढंच वरचा शेंडा कट करून इथं लावला. तर ह्याला फुटून हे बघा, ह्याला इथून फुटून हे नवीन पान आलं आणि आता त्याला इथून एक नवीन यायला लागले, इथून एक नवीन आले. आणि हे जो मेन ग्रोथ आहे ती पण आहेच कंटिन्यू. वाट बघतोय फक्त ड्रॅगन फ्रूटची, हां कसं लागतंय बघूया आता. ॲक्च्युली ह्याला ग्रो बॅग मोठी करायला लागणार आहे मला, त्याशिवाय जरा चांगली ग्रोथ होणार नाही. हे मी आत्ता 12-12 इंचच्या ह्याच्यामध्ये लावले, पण ह्याला मी शक्यतो असं म्हणतोय की मोठा ड्रम वगैरे असला ना त्यात लावलेलं बरं होईल. म्हणजे एका ठिकाणी कोपऱ्यात ठेवलं ना तर ह्याला काटा असतात गाईस, थोडं लहान मुलं पकडू शकतात, त्यामुळे इकडं साईडला मी ठेवलं हे. आता मला पण जरा लागला बघा काटा,
काटा असतंय त्यात.
त्या झाडास तुम्हाला दाखवताना काटा लागला. काय करतोय, झाडांची पानं तोडायला त्याला आवडतात, पानं फुलं, तर ते त्याला जाऊन पकडतोय. एकदा दोनदा त्यानं पकडला असणार आहे, पण त्याला काटा लागल्यावर त्यानं धरला नसणार आहे, तरी आम्ही ओरडतोय वर, त्यामुळे जात नाही तिकडं. त्याला माहीत आहे की आता इथं काय तर आहे, इकडं जायला नको आपल्याला ओरडतात म्हटल्यावर. तर इकडं गुलाबची पण असं साईडला ठेवल्यात आम्ही. हां, फुलं दिसली की फुलं मात्र ते तोडून ठेवते. हे लिली आता मोठं लिली होतं, त्याला किती 1.5-2 वर्षातनं फुल लागलं होतं, 4 कळ्या लागल्या होत्या, त्यातल्या त्यानं एक कळी तोडूनच टाकला, 3च फुलं झाली मग असं झालं. आता ह्याची पण ग्रोथ चांगली आल्या बघा. आज खूप दिवसानंतर टेरेसवर आलोय मी आणि मम्मी दोघं सोबत. सुरुवातीच्या काळात तुम्ही बघितलं असेल, आम्ही दोघं टेरेसवर काम करत असायचो, दिवस दिवसभर आमचा टेरेस गार्डनवर काम करण्यात जात होता.
दिवस दिवसभर आमचं गार्डनचं चालू असायचं.
तर फायनली आता खूप दिवसानंतर आलोय. हे कपडे वाळत घालायचे होते मम्मीला, सो एक बादली मी घेऊन आलो वरती, कारण की खूप वजन होतं ना, ओल्या होत्या त्यामुळं.
कपडे भरपूर होते आणि
हां, आणि कपडे पण भरपूर होते बघा, हे सगळे वाळत घातलं ना. तर ती म्हटली चल माझ्यासोबत, तर आले मस्तपैकी टेरेसवर फिरायला लागले खूप दिवसानंतर ना.
अजून बालटी भरली. छान वाटायला. आणि हे आपल्या ह्याला असं कर.
आणि
ते आपल्या नारळला कोंब किती आहे दाखव ना इकडे.
चला नारळला तुम्हाला दाखवतो किती कोंब आल्यात आणि फळ किती लागणार दाखवतो.
आता नवीन आलं
ते बघा इथे एक आहे, तिथे एक दोन आहे, खाली ह्या साईडला अजून एक बारका तीन आहे, पलीकडच्या साईडला चार आहे आणि इथे एक दिसते बघा. मग मी इथे एक बघ दिसायला लागलाय. हे बघा मी ही फांदी आहे का नाही, ह्या फांदीच्या ह्याच्यात बघ खाली, हे बघा तिथे एक दिसते बघा, बारीक दिसायला लागलाय. तर असं 4-5 कोंब आता नवीन आहेत नारळाला, ते पण येतील. आणि हे बघा हे रोपं टेरेस गार्डनवर शेतातून आणलेली वांग्याची रोपं थोडी एक्स्ट्रा झालेली, तर त्याला पण आता वांगे लागायला लागल्यात. हे एक बघा आता तुम्हाला दाखवतो, झाडाला पानं खराब झाल्यात थोडं पाणी जास्त झाल्यामुळं, पण वांगं बघा कसं लागलं. आणि हे बघा हे आता पिवळं पिकलंय, ह्या झाडाला थोडंसं आहे का नाही काहीतरी डिझीज आलाय, पानं पिवळी पडायला लागल्यात आणि थोडंसं आता ह्याला शेणखत घालावं लागणार. तर हे पिवळं झाले बघा.
झाडांचं
हे गाईज फळ आता काय कामाचं नाही, हे काढून टाकलं तरी चालेल.
हे काढून टाकायचं.
आता हे ना बियाच्या कामाला येणार ना खायच्या कामाला येणार. हे बघा काढून ठेवलं. आता हे ह्यातच ठेवतो, म्हणजे हे इथंच कुजून जाईल, खत होऊन जाईल. आणि मिरच्या बघा छोट्या छोट्या मिरच्या लागा लागल्यात, फुलं पण भरल्यात. आता इकडं रताळ्याचं तुम्हाला दाखवलंच मगाशी मी. आणि हे बघा ही मिरची बघा, एक वेगळ्या पद्धतीची मिरची आहे. हे नाही थांबा, हे उलटी आहे बघा, वरती वरती आहे, वरती येते ती. आणि हे आहे हे बघा, ही अशी छोटी छोटी लवंगी मिरचीसारखी मिरचीचं रोप आहे. हे पण शेतातून आणून लावलेले आहेत, हे पण आहे. आणि पुदिन्याचं तुम्हाला दाखवतो, मध्ये वाळलं होतं थोडं तर कटिंग केलं होतं, तर आता किती छान ग्रोथ आल्या बघा, किती मोठी मोठी पानं झाल्यात. मम्मी ही पुदिना चटणीला वापरू शकतेस बघ लगेच, जरा अजून मोठं होऊ दे मग. आणि हे मोगऱ्याचं रोप बघा नर्सरीतून आणलं होतं, तर आता छान ग्रोथ वाढायला लागल्या बघा. मध्ये जरा सुकल्यासारखं झालं, मी म्हटलं हे गेलं रोप, पण आता चांगली फायनली वाढ झाल्या बघा. शेवंतीला पण फुलं लागायला लागल्यात. टेरेसवर यायचं होत नाही ना, त्यामुळं काय फुलंच बघायची होत नाहीत. हे बघा पिवळी फुलं भरलेत बघा इकडं.
तरी लाल जरा हे झालंय, वाळून गेलं.
तर पण मम्मीनं जरासं पुदिन्याच्या काड्या होत्या त्या पण लावून टाकल्या होत्या, त्यांची पण ग्रोथ आता चांगली आहे फायनली. आणि हे बघा हे आहे ब्रह्मकमळचं.
जुनी लाल
आता ह्याला फूल कधी लागेल मला का सांगा तुम्ही कमेंटमध्ये, कारण की पानं तर आता फुटा फुटा लागल्यात बघा. ही नवीन नवीन पानं आता फुटून येतील इथून. आणि हे बघा हे पण नवीन नवीन ग्रोथ आहे बघा, इथून आहे, इथून आहे, इथून आहे. पण फूल कधी लागेल सांगा का, मे बी बारक्या ह्याच्यामध्ये आहे म्हणून का लागत नाही आहे काय माहीत. जरा मोठी ग्रो बॅग केली पाहिजे.
बाकी इकडे शेवंतीची रोपं आहेत, रोपं पण आहेत आणि ह्या कांड्या पण आहेत ठेवलेल्या शेतात न्यायसाठी. त्या अजून पाण्यात तशाच आहेत, त्या आता नंतर बघून नेलं तर नंतर आता गेलो तर मग घेऊन जाईल. गाजर खाऊन बघा, गाजर लावलेले मम्मीनं, तर हे गाजर कसं फुटून आलं आहे बघा. आणि इकडे निशिगंध आहे, निशिगंध पण अजून फुलं नाहीत. आता इकडं पपईचं खाऊन बिया टाकल्या होत्या, तर किती रोपं आल्यात बघा. ती रोपं आपण सेपरेट केली पाहिजे मम्मी.
आता शेतात घेऊन जायचं रे.
हां, नाहीतर शेतात घेऊन लावून टाकायचं.
शेतात घेऊन जायचं, मग लांब लांब लावायचं.
हां हां,
थोडे जरा मोठी उद्या, जरा मोठी झाली काय लावायचं.
एवढे सारे कपडे बघा मम्मीनं हातानं धुतलेले आहेत. मशीन असून मशीन वापरत नाही मम्मी, म्हणते साड्या नीट चांगल्या निघत नाहीत.
ते नवीन कपड्यांचा कलर जातो.
हां, कलर पण निघतोय.
हा, हे सगळे नवीन आहेत.
हे नवीन आणलेत का सगळे? अच्छा, हे नवीन गाऊन वगैरे सगळे आणलेत.
गाऊन नवीन आहेत, शिलाई मारतात आणि साड्या पण नवीन आहेत. मग ते परकर नवीन आहेत, ओढण्या नवीन आहेत. आणि पांढरे
हां, मग ते मशीनमध्ये कसं होते, एकमेकांचा कलर एकमेकांना कलर लागून जातोय.
कलर लागून डिम कलर होतोय, डिम असा फ्रेश कलर राहत नाही.
हां, आणि हे जे नवीन कपडे असतात त्याचे कलर पण जास्त निघून जातात, त्यामुळे हातानं धुतलेले आहेत बघा सगळे कपडे.
हम्म. माझं असं कायमच असतंय.
हे हे असं मम्मी म्हणजे आम्ही ओरडते तिला, मशीन आहे मशीनमध्ये का लावत नाही, हात दुखतात तुझे, तर हातानं कशाला धुत बसतेस.
पण ते मला कसं आहे, कलर, कपड्याचा कलर अंगावर एकदम फ्रेश दिसला पाहिजे असं मला वाटतं.
हां
तेव्हा ना मला थोडा ताप झाला चालतोय, पण कपडा अंगावर सगळ्यांच्याच, म्हणजे घरातल्या मुलांच्या, आपलं त्यांच्या पप्पांच्या, आपल्या सगळ्यांच्याच सदस्यांच्या सफेद कपडे असले भारी वाटतं जरा फ्रेश.
हां हां, तर हे असं म्हणजे काळजी घेत राहते बघा मम्मी. म्हणजे नवीन कपडे आणले ना, खास करून असं कलरचे डार्क कलरचे असतात ना कपडे, ते तर हातानं धुवून टाकता पहिला दोनदा दोन तीनदा, नंतर मग मशीनला लावलं तर चालते.
हां, जुने.